माजी सभापती नासिर काझी यांच्या कारची एका मद्यपी तरुणाने तोडफोड करून नुकसान केले. हा प्रकार बुधवारी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास तिथोली येथे घडला. महेश संभाजी तांबे, राहणार केळवली, तालुका राजापूर असे या तरुणाचे नाव असून ग्रामस्थांनी त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. काझी यांनी मंगळवारी सायंकाळी नेहमीप्रमाणे घराशेजारी असलेल्या शेडमध्ये आपली गाडी उभी करून ठेवली होती. बुधवारी पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास तो तरुण मद्यधुंद स्थितीत काजी यांच्या घराकडे आला होता. त्यावेळी काजी नमाज पढण्यासाठी मशिदीकडे जात होते. त्यांनी त्याला समजावून तेथून जाण्यास सांगितले. तेथून तो जवळच असलेल्या माजी पोलीस पाटील गणेश हरियाण यांच्या घरी गेला व त्यांच्या घराच्या दरवाज्यावर जोरजोरात लाथा मारून आरडाओरड केली. गणेश हरियाण व त्यांचे कुटुंबीय बाहेर येईपर्यंत तो तेथून पसार झाला. तेथून तो पुन्हा काजी यांच्या घराकडे आला. त्याने बांबूने काजी यांच्या शेडमध्ये असलेल्या वाहनावर अक्षरशः हल्ला चढविला. त्याचवेळी काजी यांचा पुतण्या घराशेजारी असलेल्या पेट्रोल पंपावर वाहनात पेट्रोल भरण्यासाठी आला होता. तो आवाज ऐकून पुढे आला. त्याला बघून आरोपी पळण्याचा प्रयत्न करीत होता. मात्र काजी यांच्या पुतण्याने आरडाओरड केल्यामुळे ग्रामस्थ जमा झाले. त्यांनी त्या तरुणाला रंगेहात पकडले. याबाबत वैभववाडी पोलिसांना माहिती देण्यात आली. वैभववाडी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत सदर तरुणाला ताब्यात घेतले. सदर तरुण तिथवलीपासून जवळच असलेल्या केळवली येथील आहे. तो तिथवली येथे दारू पिण्यासाठी नेहमी येत असल्यामुळे अनेकांना परिचित आहे. गावातील काजू, आंबा, खैराची चोरी करून तो लोकांना त्रास देत असल्याची माहिती केळवली पोलीस पाटील व ग्रामस्थांनी वैभववाडी पोलिसांना दिली. दरम्यान वाहनाचा काचा फोडून नुकसान केल्याची तक्रार काजी यांनी वैभववाडी पोलीस ठाण्यात दिली आहे.